नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी उतरंड, प्रकरण सहावे. आता कधी मी एकटी असले की विचार करते, ज्या भूमिका माझ्या वाट्याला आल्या त्या मी सादर केल्या तरी कशा? केवळ ती भाबडी नाटकं लोकांना आवडली, माझं रूप लोकांना आवडलं, म्हणून का त्या भूमिका लोकप्रिय झाल्या? मला वाटलं जे मला होता आलं नाही, पण जे मला व्हायचं होतं त्यांचा त्या भूमिकांशी मेळ जुळला, म्हणूनच त्या भूमिका लोकप्रिय झाल्या असल्या पाहिजेत. जणू काही माझ्या वासनामय जीवनावर मी सूडच उगवीत होते, त्यामुळेच माझ्या भूमिका जीव तोडून करत होते. माणूस जेव्हा म्हाताऱ्याची भूमिका करतो तेव्हा तो केवळ कमरेत वाकत नाही, केस पांढरे करीत नाही किंवा चेहऱ्यावर रेषा उमटवीत नाही. तो आपल्या अनुभवांत जमा केलेल्या सर्व म्हातारपणाच्या कल्पना काळजीपूर्वक भूमिकेत आणतो. म्हणून चांगल्या तरुण माणसाची भूमिका अधिक सजीव वाटते. माझ्या बाबतीत सुद्धा हेच झालं असलं पाहिजे. जिथे कुठे नम्र, शालीन आणि प्रेमपरायण स्त्री मला दिसत होती, तिच्या सर्व बारीक सारीक छटा मी अभिनयात आणीत होतो. मी ते जीवन जगत नव्हते, म्हणून तर मी अभिनय करीत होते. आरंभी आरंभी बाबाजीरावांनी मला प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक शिकवली, म्हणून आयुष्याच्या या उतरणीवर आलेले असताना त्यांचा स्नेह मला आठवतो आहे. ते माझे प्रियकर होते, गुरु होते, पण अगदी मनातलं सांगते, तेच माझे खरेखुरे पतीही होते. लग्नाची पहिली गाठ भट मास्तरांबरोबर झाली, पण मास्तर मला कधीच नवऱ्यासारखे वाटले नाहीत, तर ते मला आपल्या भांडवलावर व्याज मिळवणाऱ्या सावकारासारखे वाटले. शांताराम बरोबर नंतर मी लग्न केलं, पण पहिले वर्ष 6 महिने सोडले तर तो नवऱ्याऐवजी सूड घेणाऱ्या सावत्र मुलासारखा माझ्याशी वागला. बाबाजीरावांना मी सोडल्याचं प्रायश्चित्त नाही तरी मला मिळायला हवंच होतं. बाबाजीरावांनी मला मारहाण केली, पण पुरुषी हातानं त्यांनी मला कुरवाळलं देखील. आज बाबाजीराव हयात असते तर मी हक्कानं त्यांच्याजवळ गेले असते. आयुष्याची एवढी परवड होऊनही त्यांनी मला आश्रय दिला असता. ते वयाने मोठे होते म्हणून स्त्रीला ज्या पुरुषाची ओढ असते तसा जोडीदार त्यांच्यापाशी मला गवसला नसेल, म्हणून का त्यांच्या माझ्यात दुरावा उत्पन्न होत होता? आणि अशाच काळात शांताराम माझ्या आयुष्यात का आला? मी वयाची तिशी ओलांडत होते आणि शांताराम तर अगदी तारुण्याच्या उंबरठ्यावर उभा होता. एखाद्या पौराणिक नाटकातील राजपुत्राप्रमाणे त्याचं रूप होतं, पण ते केवळ त्याचं रूप होतं हे कळायला मात्र मला फार वेळ लागला.
तो केवळ रंगभूमीवरच नाटकात काम करत असे असं नाही, एरवीसुद्धा तो नाटकच करत असे. तो आणि मी त्या रात्री एकत्र आलो तेव्हा मी अगदी भारून गेले. सारासार विवेकशक्ती घालवून बसले मी. चोरट्या गाठी भेटी किंवा केवळ शरीर सुखानं संतुष्ट व्हायला मला काय हरकत होती? नाही म्हटलं तरी मला प्रतिष्ठा होती. अर्थात या प्रतिष्ठेचं रूप कुलशीलवान स्त्रीप्रमाणे नसेल तरी माझ्याकडे वर डोळा करून पाहण्याची सुद्धा कोणाची हिंमत नव्हती. शांताराम माझ्या मोहात पडला असेल, पण मी त्याच्या मोहात इतकी का पडावी? शांताराम सुंदर होता, थोडा बायकीसुद्धा होता. हे काही त्याचं केवळ कारण नव्हतं, पण तो तरुण होता आणि तोपर्यंत तरी मला वाटलं याच्या आयुष्यातली मी पहिली स्त्री आहे. तो मुद्दाम अडाणीपणाचं सोंग करीत होता. त्याचा कोवळेपणा त्यावेळी अगदी खुलून दिसे. आता साऱ्या गोष्टी शांतपणानं पाहिल्या तर त्याच्याबद्दलच्या माझ्या आकर्षणात वेगवेगळ्या छटा होत्या हे माझ्या लक्षात आलं. तोपर्यंत स्त्रीला शरीर सुखाच्या पलीकडे काही गरजा असतात असं मला वाटलंच नाही. वास्तविक वयानं तो माझ्याबरोबरचा नव्हता, खूपच लहान होता. पण मला मात्र एखाद्या आदर्श जोडीदाराप्रमाणे वाटला. नवरा असावा तर असा असावा. जोडीदारासंबंधीच्या ज्या काही कल्पना माझ्या मनात कुठेतरी निर्माण झाल्या असतील त्यात तो आदर्श वाटला. या माणसाबरोबर एकत्र राहावं, त्याच्याशी बोलावं, त्याच्यासाठी घर सजवावं असं प्रथमच आयुष्यात मला वाटायला लागलं. माझ्या आयुष्यात तो पहिलाच पुरुष की ज्याची भाषा मला माझी वाटली. असं का वाटावं याचा विचार करण्याची माझी शुद्ध बुद्धही हरपली आणि ते बरोबरच होतं. माझ्यापेक्षा वयाने खूप मोठ्या असणाऱ्या माणसांशी माझे आजपर्यंत संबंध आले. शरीर व्यवहारातल्या नव्हे तर लोकव्यवहारातल्या सुद्धा साऱ्या गोष्टी माझ्यापेक्षा त्यांना अधिक अवगत होत्या. त्यामुळे माझा सल्ला विचारण्याची त्यांना कधी गरजच वाटली नाही. साऱ्या गोष्टी ठरवूनच ते माझ्याशी वागत. मग मला आवडतं किंवा नाही याचा विचारसुद्धा न करता हव्या त्या रंगाची किंवा वाणाची पातळ ते माझ्यासाठी घेऊन येत. आपल्याला आवडतील असे दागिने माझ्यासाठी घडवीत. त्यांच्या इच्छेनुसार मला शरीरभोग मिळत. शांतारामच्या बाबतीत सगळं उलटं घडलं. माझ्या पसंतीशिवाय तो कोणतीही गोष्ट करत नसे. किंबहुना त्याच्या लेखी माझी पसंती हा अखेरचा शब्द असे.
माझ्याशी तो लहान सहान गोष्टही बोले, म्हणजे मला बोलायला लावी आणि माझ्या मांडीवर डोकं घुसळत ते तो नुसता ऐकत राही. मला वाटतं त्याच्या या माझ्या अंगचटीला जाण्यात वासनेपेक्षा आणखीनही काही गोष्ट होती. तो माझ्यापेक्षा लहान होता, पण प्रत्यक्ष तो होता त्याच्याहूनही लहान मुलाप्रमाणे माझ्याशी वागत असे. माझ्या अंतःकरणात गोठून गेली मातृत्वाची भावना त्यानं जणू काही जागी केली होती. त्याला तर मी भुलले नसेल. मला वाटतं आपल्या मनात नेमकं काय काय दडलेलं आहे याचा आपल्याला तरी कुठं अनुभव असतो. तो खुश व्हावा, त्याच्या डोळ्यातलं कुतूहल पूर्ण व्हावं अशी एक निराळीच उर्मी मला जाणवू लागली. आजपर्यंत साऱ्या पुरुषांनी माझ्या देहाचं खेळणं केलं होतं. मन मानेल तसा त्याचा उपभोग घेतला होता. या त्यांच्या वृत्तीला मीही मला लुटता येईल तितकं सुख लुटून जबाब दिला होता. खरं म्हणजे तिथं देण्या घेण्याचा प्रश्नच नव्हता. सुख ओरबाडून घेतल्याशिवाय मिळतच नाही असं तेव्हा मी मानू लागले. पण शांतारामने माझ्या आयुष्याला एक निराळाच अर्थ लावला. खरं म्हणजे माझ्या पूर्वीच्या जीवनात माझ्या शरीराला केवळ माज आलेला होता आणि माझावर आलेलं जनावर जसं बेबंद असतं, जसं नादावलेलं असतं, तशी मी नादावलेले होते. काही अनुभवांमुळं, काही सुखांच्या पुनरावृत्तीमुळं किंवा काही विलासी जीवनक्रमामुळे अभिमान वाटावा अशी गोलाई मला प्राप्त झाली होती. जणू काही विधात्यानं कुणाला तरी नजराणा देण्यासाठी एक पुष्पगुच्छ बनवला होता. शांताराम माझ्या जीवनात आला. आमचं सहजीवन सुखाचं झालं नाही, पण एका गोष्टीसाठी मी त्याची ऋणबद्ध आहे. कुणासाठी तरी आपलं सर्वस्व देऊन टाकण्यातला आनंद त्यावेळी मी प्रथमच उपभोगला होता. काहीतरी अद्भुत आनंद झाल्याचा त्याचा चेहरा मला कित्येक दिवस विसरता आला नाही. पण माझा तो सगळाच भ्रम होता, कारण शांताराम अनाग्रहात नव्हता. एवढंच नव्हे तर तो जे आपल्या भाबडेपणाचं प्रदर्शन करीत होता तेही नाटक होतं. मुळातच तो हलक्या कुळातला होता. एका माडीवरच त्याचा जन्म झाला होता. देहाचा व्यापार करणाऱ्या चक्क एका सार्वजनिक ठिकाणी वावरल्यामुळं स्त्रीसुख त्याला अजिबात अपरिचित नव्हतं. किंबहुना गणिकेचं रक्त अंगात असल्यामुळं नाटकं करणं, खोटं बोलणं किंवा हातोहात दुसऱ्याला फसवणं यात त्याला अवघड काहीच नव्हतं. आरंभी त्यानं भाबडेपणाचा जो अभिनय केला त्याला तर तोडच नव्हती. सरळ सरळ त्यानं मला फुकटात विकत घेतलं. कसाही जीवनक्रम आचरला तरी मी एका चांगल्या कुळात जन्म पावलेली व चांगल्या कुळाशी विवाहबद्ध झालेली स्त्री होते.
त्याला माझ्याबद्दल नको तितक्या सर्व गोष्टी माहीत होत्या. माझं रूप तर सर्व जगाला दिसत होतं, पण माझ्याजवळ पैसे आहेत हे पैसे त्याच्यासारख्या माणसालाच कळू शकत होते. आमच्या नाट्य व्यवसायात नाही म्हटलं तरी मला काही स्थान होतं. तो तर एक उगवता नट होता. त्यानं हिशोबानंच मला जाळ्यात पकडलं होतं, पण त्याला मात्र दोष देता येत नाही, कारण मला त्या जाळ्यात जायला सांगितलं होतं कुणी. मला वाटत होतं की जणू मीच त्याला जाळ्यात पकडते आहे. एक तरणा बांड सुंदर पुरुष आपखुशीनंच आपल्यावर मोहब्बत करतो आहे, याचा मला अभिमान का वाटू नये? प्रेम केल्याचं किंबहुना माझ्याशिवाय जगू शकत नसल्याचं सोंग तो इतकं चांगलं बजावी की त्यानं माझी बुद्धीच बंद करून टाकली. लग्नाला मी कबूल कशी झाले याचंच मला आश्चर्य वाटतं. वास्तविक मास्तरांशी माझा डायव्होर्सही झालेला नव्हता. मी कधी कोर्टातही गेले नव्हते. पण कुठल्या तरी वकिलाला त्यानं आणलं. त्याने 2 कागदावर सह्या घेतल्या आणि काही दिवसानंतर मला सांगितलं की डायव्होर्स मिळाला. डायव्होर्स घेण्यासाठी निदान एकदा तरी कोर्टात जायला पाहिजे होतं, एवढं सुद्धा भान मला राहिलं नाही. डायव्होर्स मिळाला हे त्यानं सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशी बाबासाहेबांचं घर सोडून वांद्र्याच्या शांतारामच्या घरात मी प्रवेश केला. शांतारामचं घर छोटंच होतं, पण आता ते माझं घर होतं. या घरात मी आणि तो राजा राणीचा संसार करणार होतो. आता मी शांतारामसाठी घर सजवणार होते, स्वयंपाक करणार होते. खरं म्हणजे आता माझं आयुष्य मी शांतारामसाठी देऊन टाकणार होते. त्या दिवशी मी खरोखरच इतके आनंदात होते की काय करू आणि काय नको असं मला झालं होतं. त्याच्या हळूवार मिठीत मी माझं सारं पूर्वायुष्य बडबडून त्याला सांगितलं. मला वाटलं माझ्या आयुष्यातलं दुःखाचं पर्व आता संपलं. माझ्या आयुष्यातला नको होता तो संसार एकदा संपला. आता मला हवा तसा संसार मी करणार होते. आमचं बस्तान बसेपर्यंत हवं तर मी नाटकात सुद्धा कामं करीन, परंतु एकदा का घरी रिकामी बसले की फक्त या छोट्या घरात शांतारामची पत्नी म्हणून राहायचं. मुलांची मला हौस नव्हती, नाहीतर केवळ मातृहृदय म्हणून तरी माझ्या मुलीला मी भेटायला गेले असते. पण मला पूर्वीचं काहीही माझ्याजवळ उरायला नको होतं. पहिलं मूल झालं ते अपघातानं झालं. ते माझ्या ओशाळलेल्या आणि अवकळलेल्या पहिल्या संसाराचं प्रतीक होतं. पण आता मला मूल झालं तरी चाललं असतं, कारण त्यामुळे शांताराम माझ्याशी कायमचा निगडीत राहिला असता.
बाळंतपणामुळे किंवा मुलाला पाजण्यामुळे माझं रूप थोडंसं ओसरलंही असतं, पण आता मला त्याची पर्वा नव्हती. आता काही मला केवळ लावण्याच्या बळावर कोणाला जिंकायचं नव्हतं. माझा राजपुत्र मला सापडला होता. माझा राजवाडा मी बांधला होता. आता मला कोणाचीही पर्वा करण्याचं कारण नव्हतं. याच घरात जेव्हा एका भटजीने चार दोन मित्रांच्या समवेत मंत्र म्हटले आणि शांतारामनं माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, तेव्हा मला सारं काही हरवलेलं परत मिळालं. पण तो भास होता, ती घोर फसवणूक होती, हे कळायला सुद्धा मला 2-3 वर्षे लागली. वयाने माणसं शहाणी होतात हा आपला गैरसमज आहे. शहाणपणा किंवा बेरकीपणा हा जन्मजात सुद्धा असू शकतो. वरून अगदी साध्या बोळ्या दिसणाऱ्या शांतारामचं खरं रूप मला कळायचं होतं. पण शांताराम बरोबर माझे पहिले काही दिवस खरोखरच सुखात गेले. रोज रोज नव्या तऱ्हेनं नटून मी त्याला तृप्त करण्याचा प्रयत्न करीत असे. जाई माझ्याबरोबरच आली होती, त्यामुळं घर चालवण्याचा प्रश्नच नव्हता. आम्हा दोघांनाही नाटकात कामं मिळाली होती. दोघांचं आयुष्य इतकं एकमेकात गुंतून गेलं की ह्याशिवाय बाहेर काही जग असेल हे मला खरंच वाटेना. आमचा संसार तसा श्रीमंतीचा नव्हता. महिन्याकाठी 2-3 हजार रुपये मिळत, पण ते कसे उडून जात हे कळतच नसे. अधूनमधून आम्ही मद्यपान करीत होतो. तो मला किंवा मी त्याला चांगले चुंगले कपडे विकत घेत होतो. घर सजवण्यासाठी लागणारे पैसे मी बँकेतूनच काढीत असे. त्यावेळा तो खूप विरोध करी. त्याची मी समजूत काढी की तू आणि मी दोन आहोत का? आपल्या संसारासाठीच ना चाललंय सगळं हे. नाराजीनं संमती देतोय असं तो दाखवत असे. असेच दिवस चालले होते. बँकेतली माझी जी काही थोडीफार शिल्लक होती ती हळूहळू खर्ची पडत होती. कधी कधी जाई मला सांभाळून खर्च करण्याचा उपदेश करी, तेव्हा मी तिचीच चेष्टा करी. शांतारामचे एक एक गुण हळूहळू माझ्या लक्षात येऊ लागले, पण तेव्हा ते मला सद्गुणांसारखेच वाटले. तो अतिशय आळशी होता आणि अस्वच्छही होता, पण जणू काही मला देखभाल करायला मिळावी म्हणूनच तो असा वागतो आहे असं मला वाटायचं. नाटकातल्या लोकांचे देखील त्यांच्याबद्दल चांगलं मत नव्हतं, पण आरंभी तरी तसं कोणी दाखवलं नाही. पण मला हे समजत होतं की नवीन कामं घ्यायच्या वेळी त्याला घ्यायला निर्मात्यांची नापसंती असे. माझ्यासाठी ते त्याला नाटकात घेत, पण नुसत्या रूपाव्यतिरिक्त त्याच्याकडे काहीही नाट्यगुण नाहीत असं दुरान्वयानं ते मला सुचवीत.
अर्थात मला ते खरं वाटत नसे. प्रेमानं मी आंधळी झाले होते. त्यामुळं दिग्दर्शक जे म्हणत ते सत्यसुद्धा मी स्वीकारला तयार नव्हते. काही नाटकं चालायची, काही पडायची, पण निर्माते मात्र अपयशाचं खापर नेमकं शांतारामवरच फोडायचे. मी त्यांच्याशी वाद घालत असे, पण त्याचा परिणाम इतकाच झाला की नव्या नाटकात घ्यायला लोक मलाही टाळायला लागले. ते लक्षात यायला अर्थात फार उशीर झाला. बँकेतली सारी शिल्लक संपुष्टात आली. खर्च कमी करण्याची इच्छा असली तरी शांताराम त्याला मोडता घालीत असे. तू पुरुष आहेस, संसाराचा गाडा तुलाच ओढला पाहिजे, असं मी त्याला एकदा चेष्टेनं म्हटले होते. तेव्हा तो इतका दुखावल्यासारखा झाला की मला माझंच काही चुकल्यासारखं वाटायला लागलं. परंतु दिवसेंदिवस समाधानी संसाराला तडे जायला लागले. खरं म्हणजे जेव्हा नाटकात माझ्याबरोबर काम नसे तेव्हा आरंभी तो माझ्याबरोबर येत असे, पण पुढे पुढे त्याला ते कमीपणाचं वाटू लागलं. तो मग घरी एकटाच थांबायचा आणि वेळ काढण्यासाठी दारू प्यायचा. दारू प्यायचं त्याचं प्रमाण वाढू लागलं. मग त्याला मी सावधगिरीची सूचना दिली. तेव्हा तो म्हणाला, मी करू तरी काय? मी तरी त्याला काय सांगणार? त्याला काही कुठं नोकरी मिळणार नव्हती, कारण त्याचं शिक्षणच झालं नव्हतं. तू लहान सहान मिळतील त्या भूमिका कर, हेही मी त्याला सांगू शकत नव्हते. नाहीतर तो असं म्हणाला असता, तू पैसे मिळवतेस म्हणून मगरुरी करतेस, तर मग मी काय करणार होते? मी तशीच ओढत पुढं जायचं ठरवलं. नाटकांच्या दौऱ्यासाठी कधी 8-8 दिवस मला बाहेरगावी जायला लागायचं. तेव्हा चिंतेने मी अगदी व्याकुळ व्हायची. शांताराम एकटा काय करत असेल? त्याला आपली आठवण होत असेल? त्याला कोणी नादी तर लावणार नाही? असल्या नाना तऱ्हेच्या शंका मनात येत होत्या. पण मला काही अन्य मार्ग शोधून काढता येत नव्हता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.